आहे का?
बांद्रा रेल्वे पोलीस ठाण्यातील दाखल गुन्हा रजिस्टर नंबर बावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस सेक्शन चौसष्ट एक तीनशे तीन दोन आणि एकशे पंधरा दोन प्रमाणे दाखल आहे. यातील फिर्यादी ह्या बांद्रा टर्मिनस येथे त्यांच्या मुलासोबत असताना एका इसमाने बांद्रा टर्मिनस येथे उभ्या असलेल्या एका मेलगाडीमध्ये फिर्यादी यांच्यावर अत्याचार केल्याने नमूदप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा घडल्यानंतर तात्काळ आपण महिलेला पहिल्यांदा वैद्यकीय मदत मिळवून दिली आणि तात्काळ पथकं रवाना करण्यात आली. तांत्रिक तपास केल्यानंतर दीड तासाच्या आत आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीचं नाव राहुल अब्दुल शेख आहे.
अ, सर, आरोपीची काही अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
आरोपीला आता अटक करून आपण त्याचा तपास करत आहोत. इतर पोलीस स्टेशनमध्ये किंवा कुठे इतरत्र त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का याबाबत अधिक तपास सुरू आहे.
अ,
सर, महिला अ, mumbai शहर फिरत फिरायला आली होती असं समजतंय, या संदर्भात काही समजलंय का?
त्याविषयी पण अधिक तपास चालू आहे.
सर, अ, जे- ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस अ, अ, पोलीस सुरक्षा यंत्रणा तिथे नव्हती का आणि कसं लक्षात आलं?
बांद्रा टर्मिनस येथे त्या दिवशी रात्रीला आपले एकवीस कर्मचारी होमगार्ड त्या ठिकाणी कामाला आपण ड्युटीवर लावण्यात आलेले होते आणि त्याविषयी पण आपण अधिक माहिती घेत आहोत.